माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणखी एक काका व पुतण्यांचा संघर्ष पाहायला मिळत आहे. शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांचे एकूण 8 पुतणे शरद पवार गटामध्ये जाण्याचे सांगण्यात येत आहे. शहाजीबापू पाटील यांचे पुतणे संग्राम पाटील यांनी आज शरद पवार यांची भेट घेतली. त्यावेळी बोलताना त्यांनी शहाजीबापू पाटलांवर सडकून टीका केली. झाडी डोंगर पाहून झाली, आता वास्तवाचं भान झालं असेल शब्दात पुतण्याने त्यांचे काका शहाजीबापू पाटील यांच्यावर टीका केली आहे.
पुतण्याची लढाई नाही, पूर्ण काका ग्रुपच येणार आहे.
पण काय कारण आहे असं की इकडे येत आहे?
सगळे 9च्या 9 सगळे पुतणे जे आहेत सगळे 9च्या 9 येणार आहेत. काका सुद्धा हळूहळू पाठीमागे येतील. झाडी डोंगर बघून झालेला आहे त्यांचं. आता त्यांना वास्तवाचं भान आलेलं आहे लक्षात. उद्याची लोकसभेमध्ये मताधिक्य लक्षात आल्यावर पवार साहेबांचं ते परत परतीला पवारासावर लागतील. गुवाहाटीला जाऊन मतदान थोडंच मिळणार आहे. मतदान ही पवार साहेबांच्या पाठीमागे आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.